Risod येथील एकता नगरमध्ये सम्बोधी बुद्ध विहाराच्या बांधकामासाठी आमदार निधीतून 25 लक्ष रुपये निधी मंजूर झाला असून आज दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी रविवारी भूमिपूजन करण्यात आले. रिसोड मालेगाव मतदारसंघाचे आमदार अमित झनक यांच्या शुभ हस्ते उत्तमचंदजी बगडिया यांच्या अध्यक्षतेखाली तसेच रिसोड नगर परिषदेचे प्रशासक सतीश शेवदा यांच्या विशेष उपस्थितीमध्ये तसेच बबनराव गारडे, बाळासाहेब देशमुख, प्राध्यापक विजय तुरकमाने, डॉक्टर रमेशचंद्रजी साबू, मंचकराव देशमुख, पवन चित्तरका, प्राध्यापक रवी अंभोरे, राजू शेठ तोष्णीवाल, सतीश गाडे, अशियाबी अब्दुल तस्लीम, अमोल नरवाडे, राजूभाऊ राऊत, अकबर बागवान, इरफानभाई कुरेशी, कपिल कदम, जैनुद्दीन काजी, किरण क्षीरसागर, राजू मोहल्ले, सुभाष केदारे, सतीश हिरतकर, बंडूभाऊ वानखेडे, रियाजभाई, गजानन निखाते, प्रसाद गांजरे, लक्ष्मीताई क्षीरसागर, सुभाष चोपडे, संतोष चराटे, फैयाजभाई, पप्पीबाई कदम, श्याम रासकर, राजूभाऊ मोरे हे उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाला एकता नगरमधील सर्व नागरिक, महिला व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गणमान्य व्यक्ती व पत्रकार मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.